ठीक आहे मी माझं वय नसेल शिकवायचं पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही अरे लहान बाळा शिकायचं असत मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष वाऱ्या करता एक सहा एक वर्ष वाऱ्या करताय पहिल्यांदा आपली भेट झाली मी एकदा तुम्ही एवढे वर्ष आई वडिलांचं ऐकलं असेल त्यांचं नसेल ऐकल्या तर ती वेगळी गोष्ट आहे माझं काय तुम्ही ऐकणार पण म्हणतात हे म्हणतात मी त्यांना शुभेच्छा दिल्या ते एमपीसी पास झाले तर त्यांनी कसा पलटवार केला अरे मग आता लोकांना जाणू पुष्पगुच्छ देव का तुमचं पालखी म्हणून मिरवणूक काढू का मिरवणूक काढू आले अरे ते दिल्या धन्यवाद म्हटलं मग एमपीसी वाल बघा धन्यवाद म्हणतो नाही झालं ना मग काय म्हणतो माझे बोवा सुधर जाव बाजूचं पण कॅश गेले तुमचं हळूहळू बारीक केले का के गेले हे पण कळत आहे गमत कसं त्या शब्दाचा जादूगार नसतात तर काढून टाकायला सांगा अरे ह्या शक्ती तुर्या दीड किल्ल्या पुरता शक्ती आणि ह्या तुर्तावल्या सगळ्या ह्या फेम मनोरंजनचा बादशाह ह्या उत्तम या, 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 या शाहिरांमध्ये पहिला सांगणारा मीच आहे की असे पदे लावू नका शब्दाचे जादूगर पण मला लावू नका मी सांगणार आहे पहिला अहो मी जर जादूगर असेल तर पु देशपांडे कोण बाबासाहेब आंबेडकर कोण एवढी ग्रंथ संपदा केली अण्णा भाऊ साठे कोण हे दोन तीन गण फेमस झाले म्हणून शब्दाचे जादूगर मी किती वेळा सांगितलं हे आपले गमतीचे भाग म्हणून आपण करतोय मी सांगणार आहे हे नाही तुम्ही ऐकलं वाजे बुवा बघा मी तारतम्य फोन मारून कार्यक्रम करणार आहे बोलला मी म्हणतात तुमचा काय मांडलेला जावं या असं सगळं मागत काय नसलं की असं सगळं असतं जावं या आहे व या आहे व या आहे असत्या काय ते आपलं आनंद चिकट व्हायचं बुवा ह्याच्यातून बाहेर पडला तरच प्रगती होईल स्वतःचे पाठ फुटून कोकण स्टार असं

झाडे नाही लग्न एकदा झाडे लग्न कमरत लात घालतील आणि दाख पाडून टाकतील असं कुणाचं होऊ नका ना का घटस्था एक केवळ गाणं आपला अनुभव गाणं तर घ्यायलाच लागणार आहे आणि गाणं तर आपण बोलणारच आहे गाण्या पाहिजे घ्या थोडंसं गाणं सुद्धतो आणि बाजूने कॅश केलेले सगळे आणि गवण्याची चाल देतो आणि करून दाखवलं आणि त्याच्या पुढचं त्याने पुढचं बायकोला लुकडं आणलं आणि कोण आणणार बोवा असं ना बायकोला आणलं कोलक असतात आपण चाल दिली की त्याला तो भाग द्यायचा असतो आणि वर म्हणतात तुझं अजून शिकवायचा वय नाही अरे माझं वय पण तुझं वय आहे पहिल्यावर देखील बोलले मला आणि वर सांगतात स्वर बोलो आणि हातात जात त्यानंतर हे असली भाषा अशी याची भाषा त्याच्या हा मान राखून मी बारीक करेन हे काही अपू शक्य नाही पश्चिम विभाग उभा गौरी समाज मंडळचे नेते श्री आनंदजी भालेकर भाऊने राजू महाडिक भाऊने बौद्धजक सुरेश चाचे तुषार पवार भावले आणि जयवंत जयवंत भाऊ अण्णा खरतात तुम्हाला सांगा पाचशे पाहतो धन्यवाद टीव पिऊ करते उचलून धरते किती बडबड अस घेतो ना भाय कर 숨 надо faithам. जो renff have it? शास्त्रात दिला कुठला काठी या चालीत तुम्ही शास्त्रातच दंड द्यायला पाहिजे याला म्हणतात अक्कल आणि म्हशीच्या बर्ग्याला बोलतात रेडको सापज्या बोरको राजे बोरको बोर इसको बोलते शाही किती किती बांधील थककावत जागा भेटे लाखो बोलते आता जाऊ आपण मुलं ठेव अरे भास्कर बोलायचंच नाही तरी पण बोलायचं घ्या अरे धळू दोल धुळ कुत्राची गाडी आली अरे ही अरे नसून दे तो शिका का हे आजच्या काडा काढाय काय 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 समाजात काय माहिती कुठली कासवा याला हा गो आजाला विजाला बोलत नाही फसवा ज्याला अरे दादा खोट तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्हाला एक नंबर विनंती आहे की कृपया एक तर अटी वाढवा प्रश्नाचे वादळ सोडवा आणि नंतर असे प्रश्न विचारा मात्र शास्त्राला असं खोट ठरवू नका शक्ती तुला दोन तीन तासाचा होऊन जातो आपण गरीबाची कोर तुम्ही काय मी काय आपल्याला संसार असतो आपल्याला मुलंबळ असतात हे वाडवडाने सांगितलंय झाला तर नाच नाहीतर नाशा त्याला आपली यंत्र वाढ आहे ही माझी लहान लहान पोरं आहे इथं लहान लहान पोरं आणखी पण आहेत आपण एक चांगला संसाराचा पायडा घालूया आज तुम्ही बारी तारतम्या बाळे बाळगून केलं आगाऊ शब्द नाही बायकोचा एक आता मी जर कोणतं बायकावर लय लागेल पण आपण ऐक परमाईश लोक थांबलेत चांगलं देऊया देतो चांगलं परमाईश मागची उदारी माडी पावली या सांगा हो सरकार सांगा हो सरकारा Thank mm -hmm. you. आपले मिस्टर मैत्री पंदरे तुझं ना मैत्री ना ना। मैत्री पंधरे बहिणी करून रुपयाचा पाहू शकतो हे ऑनलाईन फसायचं नाही नवऱ्याला जर सांगता कोणी मेसेज पाठवला दहा हजार रुपये तुम्हाला चुकून आले परत त्याच्यात दोन पाठवा काय नाही पाठवता पहिले नवऱ्याला फोन करायचा अगो पैसा मागताय तो काय नाही द्यायचा एक रुपया द्यायचा नाही हे रमी सर्कल खमी सर्कल काय नसतं कोण एक रुपया देत नाही फुकटचा कोण आहे अहो 12 रुपये तिकडे असलं बळस तो 2 रुपये कटकटर सूत्रसंचालक खाली उतरवतो दोन रुपयाचं पण औषध त्याच्यामुळे फसायचं नाही आपण कष्ट करे शब्द ऐकून घ्या कुणाला फसायचं नाही देविया मीशकालाचा हा वाजे बवा كده मला शिवत नाही पण शायर हा ज्याप्रमाणे मकाशी म्हणाले सूत्रसंचालक की समाजात आरसा असतो मग तुमचं हे जाबय बिबय म्हणण्याची एखादा समाज प्रबोधन गाणं द्यायला पाहिजे होतं तो कन स्टार हे आट्या पिट्या बघितल्या होत्या का तुम्ही हा यांची आटी म्हणून कायमची आता लक्षात आहे देती आम्ही शबालाच आधी वाटत नाही God, i அர்த்த அரத்துக்கு <laughs>

खूप दिवस म्हणून म्हणेन म्हटलं होतं त्या कोकणी कोणांसाठी पहिल्यांदा वाढणारा माझ्यावर वाद झाले होते तरी पण आपण ते घेतले माझ्या युट्युबर्स पोरांचे आभार माझे राहून होतात सर्व युट्युबर्सना मानाचा मुजरा आणि तुमचे लाख आभार चांगले चांगलं आमचं चा दाखवा कोकणला दा। म्हणजे आपली कला दाखवा काय राहुल प्रकाश घाणेकर न्याश करून या कार्यक्रमासाठी दोनशे भरपूर आरतीला सुरुवात करूया वजगाय अन आनंद उद्रे निर्मिंग सुंदर